सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना व भीमा सहकारी साखर कारखाना मल्टीस्टेट. सोलापूर जिल्ह्यातून मोठी ब्रेकिंग न्यूज. सोलापूर कुमठे येथील सिद्धेश्वर कारखाना व मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील भीमा सहकारी साखर कारखाना मल्टीस्टेट झाला असल्याची माहिती सोशल मीडियावरती व्हायरल होते. सोशल मीडियावर फिरणाऱ्या या लिस्टमध्ये सिद्धेश्वर कारखाना व भीमा सहकारी साखर कारखान्याचं नाव असल्यानं सभासद व शेतकऱ्यांना मोठा धक्का बसला. एकीकडं कामगार पगारी व फंडासाठी भीमा कारखान्याच्या गेटवर आंदोलनाला बसलेत, तर दुसरीकडं सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या लिस्टमुळे कामगारांना देखील जबरदस्त धक्का बसला. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेली ही पोस्ट व लिस्ट खरी आहे का? सिद्धेश्वर कारखाना व भीमा भीमा सहकारी साखर कारखाना खरोखरच मल्टीस्टेट झालाय का, असा प्रश्न सभासद व शेतकऱ्यांना आणि कामगारांना देखील पडला. त्यामुळे या लिस्टवर सिद्धेश्वर कारखान्याचे चेअरमन धर्मराज काडादी तसंच भीमा सहकारी साखर कारखान्याचे सर्वेसर्वा खासदार धनंजय महाडिक व चेअरमन विश्वराज महाडिक काय प्रतिक्रिया देणार याकडे देखील लक्ष लागलंय.